तर हा युट्यूब फॅमिली आज बघा हो का टकामका कावरले आहे का, कुर्ता ती घालून ओके मध्ये आणि हो का सगळं शेमशेम आहे.
मग तिथून मी सेम सेम केलंय तुम्हाला नाही.
आणि दिदून पण घातलंय बघा शेमशेम आहे का. तर आज आमच्या इथं आहे गणपतीची सत्यनारायणची पूजा आणि महाआरती, तर त्याचा मान आम्हाला मिळालेला आहे. तर जर त्या वर्षी प्रत्येक कपल असतं तर ह्या वर्षी आम्हाला मिळालेलं आहे. तर ते आम्ही आता आवरून ही चाललेलो आहे बघा तिथं. त्यातला पण थोडा व्हिडिओ जोडील ह्याच्यात, पण त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला लागेल.
ना ना
तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
देवची तब्येत पण बरी नाही बघा, किरकिर करायला लागल्या नुसतं.
आणि दिदीची तब्येत पण बरोबर नाही त्यात, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. हां.
दोन वेळा तांदूळ वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या अक्षदा वाहा. आवाहनार्थे असनार्थे अक्षदा पाच समर्पयामी. पाच पाया पाणी वाहा. गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे पाच चमचे पाणी. गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदे स्नातुतोषी मया देव तथा शांतीं कुरुष मे. अर्जुनी गोमती चैव चंद्रभागा सरस्वती कावेरी कृष्णा वेणा गंगा चैव मादी मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. तीन तीन पाया पंचामृत दाखवा. पंचामृत स्नानम समर्पयामी. मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. हे हे हिरंब तुम्ही हे ही अंबिका त्र्यंबकात्मज सिद्धिर्बुद्धिर्पतिध्यक्ष लक्ष लाभार्थ समन्वितः. पुन्हा पाच पळ्या पाणी वाहा. पुनरपि शुद्धोदक जलस्नानं समर्पयामि. मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. जागेवर ठेवून टाका. सुप्रतिष्ठित मस्तो मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. सुपारी ठेवायची फक्त, गणपती सुपारी येते प्रतीक म्हणून बरं का. थोडे अलीकडे ठेवा. हा तिथं अलीकडे. हा नाही ताव्यावर पण थोडे अलीकडं. हा सुप्रतिष्ठित मस्तू हो, थोडे अजून अलीकडे घ्या. अक्षदा वाहा. आव्हानार्थे असणार नाही नाही काय करा, अशी इथं ठेवली ना, इथं घ्या म्हणजे तुम्हाला पूजा करता येते. हा असं म्हणतोय. हा आव्हानार्थे असणार अक्षदा पाच समर्पयामी. ही थोडा अष्टगंध लावा ह्या बोटाने. टोका वाटीतलं श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्य सुलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृह्यताम. हे कुंकू लावा. सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पम समर्पयामी. मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. कार्य मे सिद्धी मायांतु प्रसन्नते दातरी विघ्नानाश मायांतु. हे तांबडं फुल ठेवा. विघ्नानाश मायांतु प्रसिद्ध सुरनायक हे पण ठेवा. मंगलमूर्ती देवताभ्यो नमः. तुम्ही हळदी कुंकू फुलावर. हरिद्रादी कुंकुम सकल सौभाग्य. हळदी कुंकू त्याच्याकडेच ठेवा सावकाश. हा हरिद्रादी कुंकुम सकल सौभाग्य द्रव्यम समर्पयामी.